नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयात सुविधेचा अभाव दिसून आला आहे. ग्रामीण भागातील व तसेच शहरी भागातील रुग्ण हे आपले आरोग्य व आजार बरे होण्यासाठी सर्व सुविधेंनी पूर्ण असल्याची अपेक्षा करून जिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी जात असतात. परंतु त्या ठिकाणी काही रुग्णांना आजाराच्या वेदना सहन करत सुविधेच्याही वेदना सहन कराव्या लागतात. असाच प्रकार वाशिम जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयात पाहायला मिळाला आहे. ज्या रुग्णाला चालता येत नाही, त्याच्या पायाला मोठी जखम असल्याने तो घुसतच रुग्णालयात जातो. त्याच्या पायातून जखमेतून अक्षरशः रक्त बाहेर येतं, तरी त्याला साधी एक व्हीलचेअर पण उपलब्ध होत नाही. ही किती खेदाची बाब आहे यावरून सिद्ध होतं. याकडे जिल्हा शल्यचिकित्सक व मेंटेनन्स विभाग हे लक्ष देतील का नाही, का मग रोज मरे त्याला कोण रडे अशीच परिस्थिती वाशिम जिल्हा रुग्णालयाची आहे, हा प्रश्न इथे सामान्य जनतेला पडला आहे. तरी यापुढे तरी किमान जिल्हा शल्यचिकित्सक यांनी काळजीपूर्वक लक्ष द्यावे अशी सामान्य जनतेची मागणी होत आहे. जनता न्यूज, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम.